आज आपण लोखंडाची भांडी अतिशय सोप्या पद्धतीने कशी साफ करायची ते बघणार आहोत. आजकाल घरामध्ये लोखंडी भांडी खूप जास्त वापरात येतात, पण हे लोखंडी भांडी थोडीशी म्हणजे वापरण्यासाठी किचकट राहतात, कारण काही काळी पडतात किंवा याला गंज चढतो, तर ते होऊ नये आणि जरी झालं तरी ते साफ कसं करायचं ते आज बघणार आहोत. या कढईमध्ये मी नेहमी तळणीचे पदार्थ करते, त्यामुळे ही कढई थोडीशी चिकट झालेली आहे बघा साईडने, तर आणि काळीही पडलेली आहे, तर ही आता कशी साफ करायची ते बघणार आहोत. तर गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता एक ग्लास पाणी टाकून घेणार आहे. पाणी थोडंसं असं गरम होऊन द्यायचं आणि आता जे अर्ध लिंबू आहे हे वापरलेलं असलं तरी काही हरकत नाही. आणि लिंबाला अशा प्रकारे काटा चमचा किंवा चाकू खोचून घ्यायचा, म्हणजे अशा प्रकारे व्यवस्थित असं घासता येतं. आणि आपण हाताने जर लिंबू असं घासायला गेलो तर पाण्याची वाफ लागू शकते किंवा भाजू शकता हाताला. तर बघा इथे बघू शकता तुम्ही लिंबामुळे हे एकदम छान असं क्लीन व्हायला लागलेलं आहे. लिंबू किंवा तुम्ही चिंचसुद्धा घेऊ शकता, चिंचेनेसुद्धा कढई छान साफ होते. तर इथे बघू शकता तुम्ही निम्म्याच्या पुढे आपली कढई इथे साफ झालेली आहे. जो काळपटपणा होता तो कढईचा पूर्ण निघालेला आहे, पण जे चिकटपणा आहे तो निघालेला नाही. तर आता हा चिकटपणा कसा काढायचा ते बघूया. हे गरम पाणी पण तुम्ही एका भांड्यामध्ये काढून घेऊ शकता आणि नंतर पुढे कढई घासण्यासाठी त्याचा यूज करू शकता. तर ही कढई थोडीशी गरम असतानाच आपल्याला घासून घ्यायची. तर इथे घासण्यासाठी घेतलेला आहे मी पॉलिश पेपर. तर ह्याला सँड पेपर देखील म्हणतात. हा कुठल्याही तुम्हाला हार्डवेअरच्या दुकानामध्ये मिळून जाईल. थोडासा असा खरबरीत असतो. तर हा पेपर मी फक्त 10 रुपयाचा घेतलेला आहे आणि हा संपूर्ण पेपर पण आपल्याला लागणार नाही, तर फक्त याचा छोटासा तुकडा आपल्याला लागणार आहे. तर एक छोटा तुकडा असा कट करून घ्यायचा आहे. तर आता या पेपरने आपण कढई घासून घेणार आहोत. कढई घासत असताना अशा प्रकारे घासू शकता किंवा थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि नंतर घासायचं आहे. तर अतिशय सोपी पद्धत आहे, खूप जास्त मेहनत नाही आणि अगदी हलक्या हाताने जरी तुम्ही घासलं तरी कढई अगदीच लगेच क्लीन होते. खूप जास्त मेहनत करण्याची अजिबात गरज नाही. तुम्हाला कुठलेही महागडे वस्तू वापरायची सुद्धा गरज नाही. अगदी 10 रुपयाचा पेपर आणायचा आणि तुम्ही बऱ्याच दिवस याला यूज करू शकता. तर इथे कढई थोडीशी अजून गरम आहे तेव्हाच घासून घेते, म्हणजे लगेचच हा तेल जो चिकटपणा असतो तो निघून जातो. तर हे बघा बघू शकता तुम्ही आत्ताच ही कढई किती छान अशी क्लीन निघालेली आहे. जे गरम करून पाणी ठेवलं होतं तेच थोडं थोडं टाकायचं आणि अशा प्रकारे कढई घासून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने मी कढई घासते तरीसुद्धा खूप छान क्लीन निघते बघा. याच पद्धतीने तुम्ही लोखंडी तवा देखील घासू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे. ही पद्धत तुम्हाला पहिले माहिती होती का हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयोगाचा वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईकसुद्धा करा. यापुढचा जो व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे लोखंडी भांडी आणल्यानंतर ते यूज करण्या अगोदर ती कशी तयार करायची, कशी साफ करायची त्याच्यावरती असणार आहे. त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. तर हे बघा आपली कढई छान अशी घासून झालेली आहे, खूप छान क्लीन निघालेली आहे. पण जरी क्लीन झालेली असेल तरीसुद्धा हे गंजते, तर ती गंजू नये म्हणून काय करायचं ते पुढे बघणार आहोत. आता कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया.
आता हे पाणी काढून टाकूया आणि कढई आपण भांड्याच्या जे साबण असतो त्याने घासून घेऊया. जो तुमचा भांड्याचा साबण असतो त्याने घासून घेतलं तरी चालेल. तर हे बघा अशा प्रकारे थोडंसं घासून घ्यायचं, म्हणजे तो त्याचा काही थोडासा असा काळपटपणा राहिलेला असतो तो सुद्धा निघून जातो. मस्त अशी कढई छान अशी क्लीन निघालेली आहे. बघा तुम्ही पहिल्यांदा कढई बघितली असेल आणि आत्ता बघताय त्याच्यामध्ये किती फरक तुम्हाला जाणवतोय तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर आता ही कढई आपण स्वच्छ धुवून घेऊया. कढईची मागची साईड जी असते ती पण अशी थोडीशी घासून घ्यायची. तर कमी खर्चामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये आपली कढई छान अशी चकाचक निघलेली बघा. तर व्यवस्थित अशी धुवून घ्यायची. कढई धुतल्यानंतर त्याला लगेचच असं पुसून घ्यायचं आहे. जरी तुम्हाला लगेच पुसणं झालं नाही तर अशा प्रकारे त्याला पालथी घालून ठेवायची, म्हणजे त्याच्यातलं पाणी पूर्ण निथळून जातं आणि मग ती कढई गंजत नाही. त्यामुळे त्याला पालथी घालून ठेवा किंवा लगेचच अशी पुसून घ्या. आणि कढई पुसून झाल्यानंतर त्याच्यावरती असे थोडे 2-3 थेंब तेलाचे टाकायचे आहे आणि कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने असे पुसून घ्यायचे, म्हणजे कढईला अजिबात गंज चढत नाही. लोखंडी कढई असेल किंवा तवा जरी असेल तर ते स्वच्छ केल्याच्या नंतर ते पुसून घ्यायची आणि नंतर अगदी थोडंसं तेल टाकून त्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं, म्हणजे लोखंडी भांडी जी असतात ती लवकर गंजत नाहीत. लोखंडी भांडी वापरण्यासाठी जरा थोडीशी किचकट वाटतात, पण याच्यामध्ये जे आपण भाज्या बनवतो किंवा तळणीचे पदार्थ करतो ते छान लागतात. त्याचसोबत हेल्थसाठी सुद्धा खूप चांगले असतात. त्यामुळे कढईला तेल लावल्यानंतर ते ठेवून द्यायची आहे आणि जेव्हा तुम्हाला याच्यामध्ये काही बनवायचं असेल तेव्हा स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये तुम्ही पदार्थ बनवू शकता. तर अशा प्रकारे आपण ही लोखंडी कढई छान अशी क्लीन केलेली आहे. ही लोखंडी कढई साफ करण्याची आजची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयोगाचा वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.